राहून गेले तेही सांगून घ्या, कुठल्या नवीन कामाला सुरुवात करण्यात करणार तेही सांगा. महत्वाचं.
खरं तर आपल्या मीडियाचा प्रथमतः मी आभार मानतो, आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि आपल्या आपण एवढा वेळ थांबलात. आपल्याला मला असं वाटत नाही सांगायला पाहिजे का कळंबोलीमध्ये रवी भगत जो आहे त्यांनी काही कामासाठी कुठला अजेंडा घेऊन गेला आहे. अहोरात्र दिवस रात्र फक्त आणि फक्त कळंबोलीचा विकास हेच केलेला आहे. याच्यामुळे आपल्याला वेगळं सांगायला असं पाहिजे काही नाही. तर मला असं वाटतं याच ठिकाणी आपण बसल्यानंतर आपण सर्वच मीडियावाले इथं पा पाहिलं असेल, याच ठिकाणी मी आंदोलन आणि उपोषणाला बेमुदत उपोषणाला बसलो होतो. त्या बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून कळंबोलीतल्या बरीचशी कळंबोली गाव असेल, इतर सगळ्याच गोष्टी असेल, बरीचशी कामं ही मार्गी लागलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल ज्या निवडणूक कार्यालय जो आहे या ठिकाणी जो निवडणूक कार्यालयाचा पण जो म्हणजे मंगल कार्यालय जो आहे आमच्या समर्थ मंडळाला असता त्याची प्रोसेस जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेली आहे. म्हणजे असे अनेक काम आज रस्ते असतील, गावातील पाण्याची टाकी असेल, गावातील रस्ते असतील, सेवर लाईन असेल, ह्या इतर सर्वच कामं भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे पक्षप्रवेश करण्याच्या अगोदर गेलं का तर एक लढवया कार्यकर्ता, लढवया रोखठोक बोलणारा, लढवयाच्या माध्यमातून बऱ्याचशा मी हे दिली, आपल्या सर्वांच्याच चॅनलच्या माध्यमातून दिली. मला असं वाटत नाही का इतर कोणी काम केले, पण हे मी सांगायला आवर्जून का सांगतो तर तुम्हाला तुम्ही साक्षीदार या ठिकाणचे. आणि आता नव्याने जर विचार केला तर माझ्या प्रभागामधले फक्त दोन महत्त्वाची जास्त कामं आहेत, ती म्हणजे विकासाच्या बाबतीत एक तर होल्डिंग पॉईंट. मी पक्षप्रवेश केल्यानंतर दादांनी ताबडतोब तो मंजुरी दिला. हे क्रीडांगणचा म्हणजे ज्या पद्धतीनं क्रीडांगण या मुलांना खेळा खेळण्यासाठी पाहिजे. आपण एवढ्या वर्ष बघितलं जवळजवळ तीस ते चाळीस वर्षाला सिडकोनी फक्त क्रीडांगण आरक्षित करून ठेवलं आहे, परंतु मुलं त्या ठिकाणी क्रीडांगणाला जात असतात पण त्यांना ज्या पद्धतीचं एक प्रॅक्टिसला क्रीडांगण पाहिजे असतं तो त्या पद्धतीचं क्रीडांगण आहे. तिथं खेळणाऱ्याला एक चांगलं कर्तृत्व, त्यांना चांगल्या पद्धतीचं एक ॲडव्हान्सर भेटला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी क्रीडांगण मंजूर दिला. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कळंबोलीमध्ये जो होल्डिंग पॉईंट आहे, कळंबोली प्रत्येक ठिकाणी या पाण्याचा सर होता. आता आपण पाहिलं असेल यावर्षी पाणी साचलं नाही, त्या होल्डिंग पॉईंटला सुद्धा मंजुरी दिली आणि तिकडे जवळजवळ एकशे पाच कोटी रुपयाचा आदरणीय आमदार साहेब याच्यामधून मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी आज जवळजवळ जे ट्रान्सफॉर्मर बसवलेलं पाण्यासाठी त्याच्यामुळे कळंबोलीमध्ये पाणी भरला नाही. आणि तो होल्डिंग पॉईंट जो आहे तो नव्याने ज्या पद्धतीने वडाला तलाव आहे त्या पद्धतीचा वडाला तलावासारखा हा एक कळंबोलीचा होल्डिंग पॉईंट आहे. म्हणजे कळंबोलीतला मार्केट रेट जो रेडी रेकनर रेट आहे ना तो सुद्धा त्या होल्डिंग पॉईंट सारख्या माध्यमातून क्रीडांगण माध्यमातून वाढणार आहे. त्याच्यामुळे एक अति अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला मंजुरी दिली. अजेंडा खूप आहेत युवकासाठी. आज आपण पाहिलं तर या ठिकाणी I T क्षेत्र बनतोय, एअरपोर्ट आला आहे, महानगरपालिका नव्याने म्हणतोय, तर हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि रोजगार हा मिळणार आहे तर या ठिकाणी येणारी महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची आहे, याच्यात तुल मात्र शताने मग अशा विकासाच्या सोबत असलेल्या पक्षात आम्ही जाणं पसंत केलं आणि आज त्यांच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर याच्यामधून वेगवेगळ्या कामाला मंजुरी मिळते, एवढं आजच्या निमित्ताने सांगतो.
एअरपोर्टचा तुम्ही मुद्दा काढला, विरोधांनी तोच मुद्दा उचलला की दिबा पाटील यांचं नाव त्याला द्यावं असे असे जे मुद्दे आहेत त्यांनी छेडलेले आहेत. त्या मुद्द्याचा कुठेतरी तुम्हाला फटका बसेल असं वाटते का?
तुम्हाला सांगतो, आता एवढा मोठा मी माणूस नाही आहे, एक साधारण नगरसेवकसाठी उभा राहिलेला आहे. एअरपोर्ट हा विषय वरच्या लेवलचा आहे, सरकार त्यावेळेस त्यांचं पण होतं, त्यांना इथली भूमिका सुचली नाही. मी बोललं नाही पाहिजे, पण तुम्ही विचारला प्रश्न म्हणून सांगतो, सरकारमध्ये ते होतेच ना. आपल्याला दिबा पाटलांचं नाव देण्याला अडचण कुठे होती, तुम्ही का ते मला म्हटलं आलं तर विरोधकांनी विचार केला, आपण दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी ठराव का नाही घेतला, इथे दुसऱ्या कोणाचा ठराव घेण्यासाठी काय गरज पडली आपल्याला, घेतले काय?
विरोधकाकडून प्रचारामध्ये हा मुद्दा येणार आहे.
साहेब, या या
राजकीय लढाई ही विकासात असावी, समाजकार्यात असावी, पण कुठेतरी तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा सोडल्यानंतर आपले काका यांच्यावरती जी निवडणूक लढवण्याची वेळ आली, तुम्ही जर सोबत असता तर आणखी त्या निवडणुकीला मजा आली असती. काय सांगतात सांगता येईल?
खरं तर बघा, कुणावर कसली वेळ वेळ येत नसते, ज्याचा अजेंडा फिक्स आहे. माझा अजेंडा फिक्स आहे विकास. गेले मी माझ्या दोन हजार सतराला निवडणूक लढवली, त्यापासून तर आतापर्यंत माझे जवळजवळ दोन कार्यालय या ठिकाणी आहेत. सकाळी आणि रात्री बारा वाजेपर्यंत एक कंटिन्यू कार्यालय. रात्री दोन वाजता कोणी फोन केला, तीन वाजता फोन केला तरी मी कंटिन्यू होता. मला लोकांची सा सेवा करायची आहे, मला लोकांची कामं करायची आहे, जनतेची कामं करण्याचा एक मनाला शेवटला का सोशल वर्क प्रत्येकाचा वेगवेगळा अजेंडा असतो. राजकीय अजेंडा माझा नाही, माझा social work ninety five percent मी सोशल वर्क करतो आणि सगळी कळंबोली जनता जातं. म्हणजे कुणावर काय पर्याय असेल, मला कुठेतरी विकासाच्या बाबतीत, कळंबोलीच्या प्रश्नाबाबतीत हे विषय बाकी होत नव्हतं, ते कमी म्हणजे लोकांचे काम होण्यासाठी मी भारतीय जनता पार्टी अजेंडा पकडला.
तुम्ही प्रवेश केलाय, परंतु मूळ जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते नाराज आहेत का तुमच्यावर?
दादा, या सगळ्या तिकीट वाटप
काही जणांना डावलले पण
तुम्हाला सांगतो एक हजार टक्क्याने आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी माझ्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आले. तुम्हाला खरं सांगतो, ज्या दिवशी उद्घाटन होतं त्या दिवशी सर्वच नगरसेवकांना, आजी माजी नगरसेवकांना आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी मुंबईला बोलतो, सर्वच तिकडे होते, आमदार साहेब तिथे होते, सर्वांना बोलून सुद्धा शेवटला इथे आपल्या कार्यकर्त्याचा, आपल्या नगरसेवकाचा जनसंपर्क आल्याचा आदरणीय आमदार साहेब तिथनं म्हणजे तुम्हाला पस्तीस मिनिटाच्या अंतरावर आमदार साहेब या ठिकाणी पोहोचले माझ्या कार्यालयाच्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी नंतर नगरसेवक झाले. आमदार साहेबांनी भाषणात सांगितले का भगत साहेब आपण या ठिकाणी पक्षप्रवेश आमचे कळंबोलीत नाही तर पनवेलची लोकांना चांगलं झालं, पनवेलची लोकही खुश आहेत, त्याच्यामुळे नाराजगीचा विषय नाही. भारतीय जनता पार्टी सर्वच माझ्या मधून आणि ताईच्या मधून
दादा, प्रभाग दहाच्या दहाच्या उमेदवारीमध्ये अशोक मोठेंनी खरं तर त्याग केला, खूप त्यांचा संघर्ष बघता येईल या ठिकाणी. त्यांनी स्वतःची उमेदवारी खालसा केलेली आहे.
कसं असतं, भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता सच्चे कार्यकर्ताच आहे, म्हणून तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मोठे साहेबांसारखा खाते त्यांनी उमेदच टाकली ना, जर आपल्या महायुतीमध्ये एकत्र होऊन जर आपल्या विकासाला चालना भेटत असेल, आपली महानगरपालिका आपल्या महान महायुतीची येत असेल, तर माझ्यासारखा कार्यकर्ता एक पाऊल मागे घेऊन पुढे काम करणार. अशा
तुम तुमच्या पक्ष प्रवेशामुळे त्यांना थांबावं लागलं.
असं काही नाही आहे. त्यांनी स्पष्टपणे माझ्याशी केले, दादा तुमच्यासारखा कार्यकर्ता आमच्याकडे आल्यामुळे आम्ही खुश आहोत आणि तुमच्यासोबत उशीर झाला तुम्हाला, तुम्ही तुमच्यासारखा कार्यकर्ता पाच वर्ष अगोदर जर आमच्याकडे आला असता तर आम्हाला खूप आनंद झाला असता.
विकासाचा महामेरू म्हणून अशोक मोठे यांच्याकडे कळंबोलीमध्ये पाहिलं जातं. जर सत्ता आल्यास अशोक मोठे यांना कॉप करण्याची संधी जर मिळाली तर तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
माझ्यासारखा खुश माणूस कुठं होणार नाही.
ओके.
येस, हा चला, प्रभाग दहाचे उमेदवार म्हणून आपण आता पुन्हा एकदा, मागच्या वेळी पण आपण उभे होता, काही थोड्या फरकाने आपण तो पराभव झाला होता आणि पुन्हा एकदा त्याच जोमाने आता उतरताय, काय भावना आहे?
खरं तर भारतीय जनता पक्षामध्ये आल्यापासून आम्हाला असं वाटतं का आम्ही खरंच नगरसेवक आहोतच. मी नव्हते, दादा होते, पण मा- मी नव्हते तरी मला वाटत होतं मी शंभर टक्के नगरसेवक आहे. आणि मला कितीतरी लोकांनी वल्गना केल्या का तुम्हाला तिकीट देणारच नाही, पण आज आमच्या प्रशांत दादांनी आणि आमच्या प्रीतम दादांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिकीट दिला आणि माझी प्रभाग दहाची जनता शंभर टक्के माझ्या पाठीशी आहे. आज मी प्रभागमध्ये फिरलेच नाही, पण तरी माझ्या मा- माता भगिनी आज तुम्ही बघितल्या असत्या की न बोलवता एवढ्या माता भगिनी जर माझ्यासोबत आहेत. माझे सर्वच बंधू असतील, माझ्या काका आजोबा, जे आपले सगळेच नागरिक प्रभाग दहाचे, ते सर्वच माझ्यासोबत आहेत आणि मला वाटतं ह्या वेळेस माझा शंभर टक्के विजय हा पक्काच आहे.
जनतेने तुम्हाला का स्वीकारावं?
जनतेने मला स्वीकारावं, कारण जो कोणतरी नेता किंवा कार्यकर्ता असतो तो काम करतो. मी माझ्याजवळ कुठलाही पद नव्हता तरी मी अहोरात्र जनतेसाठी उपलब्ध असते. महिलांचे कुठलेही प्रश्न असू देत, मी पोलीस स्टेशन असेल, काय शाळेची कामं असतील, पोरांसाठी काही ना काही करतच असते मी, आणि हॉस्पिटलची बिलं हे मी नेहमीच करत असते, कारण आपल्या हातात सही नाही की मी काय कॉन्क्रीट विक्रीट करू शकते. पण मी प्रत्येक माझ्या प्रभागातच नव्हे, पूर्ण कलंबोलीमध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील असते.
रवी दादा बोला डायरेक्ट आता काय.